नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी जेवणामध्ये रोज लागणारी मराठमोळी आमटीची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजची ही आमटी वाळलेल्या चवळीपासून बनवलेली आहे. चला तर मग आजची ही चवळीची आमटी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी अर्धी वाटी वाळलेली चवळी रात्रभर भिजवून घेतलेली आहे. अगोदरच चवळी भिजवून घेतली तर ती छान मऊ शिजते. तीन पिकलेले टोमॅटो कुकरमध्ये चवळीसोबतच लावायचे आहेत आणि नंतर मग याची साल काढून प्युरी करून घ्यायची आहे. चवळीमध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. आता आमटीला फोडणी देण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. तेल, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ताजी कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं लसूण आणि सुक्या खोबऱ्याचे वाटण, थोडासा चिंचेचा कोळ, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि मीठ चवीनुसार. चवळी शिजल्यानंतर आमटीला फोडणी देऊयात. कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालूया. जिरे उमलल्यानंतर हिंग, हळद, कढीपत्ता घालूया. खमंग फोडणी बसल्यानंतर कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. लसूण खोबऱ्याचे वाटण घालूया. वाटण एक ते दोन मिनिट भाजून घेऊया. कांदा लसूण मसाला, गरम मसाला घालूया. मसाला सुद्धा आपण एखादा मिनिटभर मंद आचेवर भाजून घेऊया. मसाला भाजून झाल्यानंतर टोमॅटोची प्युरी घालूया. आता आपण ही प्युरी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटोची प्युरी छान भाजून झालेली आहे. याच्यात शिजवून घेतलेली चवळी घालूया. चिंचेचा कोळ घालूया. चवीनुसार मीठ घालूया. हो, पण आपण चवळी शिजताना मीठ घातल्यामुळे मीठ बेताचंच घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता आपण गॅसच्या मंद आचेवर ही आमटी खळखळून उकळून घेऊया. पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. आमटीला छान उकळी आलेली आहे. आमटी छान मिळून आलेली आहे. गॅस बंद करूया. वाळक्या चवळीची आमटी चपाती किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची ही मराठमोळी आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathila subscribe जरूर करा. धन्यवाद.